आहे शासनाचा त्या दोन हजार अठराच्या जी आर प्रमाणे आपण तुमची घरं, जे काही तुमचे जागा असतील, ओपन स्पेस तुम्ही सांभाळलेले की या आमदारांच्या काही हितसंबंधांनी हितसंबंधित लोकांनी जागा अडवून ठेवलेल्या आहेत, त्याच्यावर अतिक्रमण करून ठेवलेलं आहे आणि मग त्यांच्या ताब्यातून काढायचं आणि गरिबाला वाटायचं, जीवावर येतं, म्हणून हे सगळे नाटकं चाललेले आहेत. ही नाटकं बंद करावीत म्हणून ही निवडणूक आहे. तुम्हाला संधी आहे मतदारांना की तुम्ही कुठल्याही आमिषाला बळी पडू नका. विधानसभेला पंधराशे रुपये फुली वाटले, आता आम्ही तीन हजार रुपये वाटू असं आमदार ते काही कार्यकर्ते छातीठोकपणे सांगतात. पैसे घ्या, ज्याचे कोणाचे असतील त्याचे पैसे घ्या, परंतु प्रामाणिकपणे तुमच्या मनातला जो विकास करणारा उमेदवार असेल अशा नवीन चेहऱ्याला, दुंदुलेसारख्या नवीन युवकाला तुम्ही यावेळेला संधी द्या, हेच या निमित्ताने म मी सांगतो. शेवटी पत्रकारांच्या आपल्या समक्ष एक गोष्ट मी वारंवार सांगतो. काल परवा मालेगावच्या डोंगराळ गावामध्ये दगड टाकून ठार मारण्यात आलं. त्याच्या तीन वर्ष अगोदर आपल्याकडे सुद्धा गोंडगावला त्याच वयाच्या जवळपास वयाच्या चिमुकलीवर अत्याचार झाले आणि तिला मारून टाकण्यात आलं होतं. त्यावेळेला आमदारांनी भडगावला मोर्चा काढून फार नाटकं केले होते. मुख्यमंत्र्यांना फोन करायला, तेव्हाचे मुख्यमंत्री शिंदेसाहेब होते, शिंदेसाहेबांना फोन करायला ते ते तेव्हा फोनवर बोलले की तीन महिन्यात त्या मुलाला मी फाशीवर चढवेल. आता तीन वर्ष झाले, अजून ती केस स्टँडसुद्धा झालेली नाही. दर निवडणूक आली की गोंडगावच्या त्या चिमुकलीचं नाव घ्यायचं, लोकांना आव्हान करायचं, एकीकडं हिंदू मुस्लिम करायचं, एकीकडं मुसलमानांच्या कार्यक्रमांमधून जाऊन अल्लाहू अकबर म्हणायचं आणि एकीकडे इकडं म्हणायचं आम्हाला मुसलमान चालत नाही. अशा पद्धतीने तुमच्या आमच्यामध्ये मतभेद निर्माण करायचे, हिंदू मुस्लिमांमध्ये भानगड कशी लागेल हे जिवंत ठेवायचं आणि आपल्या पोळ्या भाजायच्या. हे राजकारण ह्या तालुक्यामध्ये सुरू आहे, ते बंद करायचं असेल तर या दोघं भाजप आणि शिंदे सेना, आज तुम्हाला वाटत असेल एकमेकांच्या विरोधात आहेत, एका गाडीमध्ये फिरतात. तिथं विधानसभेमध्ये मंगेश चव्हाण आणि किशोर पाटील हे शेजारी शेजारी असतात, तिथं मस्त गप्पा चालतात की आपल्याला काँग्रेसला कसं हरवायचं आहे, आपल्याला उद्धव बाळासाहेब ठाकरेंना कशा शिव्या द्यायच्या आहेत, हे तिथं बसून एकत्र ठरवतात. इथं मात्र एकमेकांच्या विरुद्ध दंड थोपटतात. उद्या निवडणूक झाल्यानंतर एक परत एकमेकांच्या शेजारी खुर्ची टाकून बसतील आणि आपण दोघं भाऊ मिळून मिळून खाऊ. हे दिलीप भाऊ आणि किशोरप्पा यांनी गेल्या दहा वर्षामध्ये साठ चाळीसच्या पद्धतीने पाचोरा खाण्याचं जे काम चालू ठेवलं होतं ते परत निवडणूक झाल्यानंतर तसंच सुरू जाईल राहील. जर तुम्ही यांना रोखलं नाही, यांना जर पराभूत केलं नाही आणि तिसरा पर्याय निवडला नाही, तुमच्या आमच्या मुलांना नोकरी, धंदा, उद्योग, व्यवसाय या गावामध्ये काही येणार नाही. तुमच्या आमच्या पोरं वाळू चोरी करतील, नाही तर सट्ट्यांच्या पेढ्यांवर जातील, नाही तर कुठंतरी पेट्रोल पंपांवर कामं करतील, नाही तर चक्र्या चालवतील. एवढंच भविष्य या दोघं आजी माजी आमदारांनी आपल्यासमोर आणून ठेवलेलं आहे. हे बदलायचं असेल, तुमच्या मुलांना उज्ज्वल भविष्य द्यायचं असेल, युवकांना काम द्यायचं असेल तर आता शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेचे जे उमेदवार आहेत, मुठभर आहेत, हंडाभर गडूळ पाण्यापेक्षा ग्लासभर स्वच्छ पाणी आपण कधी पण पितो, तसे मुठभर आहेत आमचे, पण कणकर आहेत, प्रामाणिक आहेत. जे राहिले ते आमचे मा आपण आपला आशीर्वाद या मतदारसंघामध्ये दुंदुलेंना द्यावा एवढीच विनंती आहे. सगळ्यात पहिले पहिले.
जय भवानी, जय शिवाजी. हिंदू हृदय सम्राट सरसेनापती माननीय बाळासाहेब ठाकरे यांचा. उद्धव साहेब, तुम आगे बढ़ो. हम तुम्हारे साथ हैं.